देशानं निवडून दिले या नेत्यांना देशाचा विकास करण्यासाठी, पण ही नेते महापुरुषांचा अपमान करायला बसलेली आहेत. कधी पंडित नेहरूजींचा अपमान, कधी डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान. किती अपमान करणार? म्हणजे अपमान करण्याची फॅशन तुम्ही काढली आहे का? म्हणजे तुम्ही बोलता ते सगळं चांगलं, पण दुसरे जे बोलतात ते फॅशन. म्हणजे तुम्हाला काय वाटतं की जो भारत देश आहे का वेडा आहे की काय? तुम्ही धर्माचे झेंडे घेऊन लोकांना फितवताय, तेच योग्य असतं. परंतु जर कोणी चांगले मुद्दे मांडून बोलण्याचा प्रयत्न करते तर त्याची तोंडदाबी करण्याचा प्रयत्न तुम्ही का करता? मग तुमचे तुम्ही मुद्दे मांडा, तुमच्याकडे मुद्दे आहेत तर ते बोला तुम्ही. सोमनाथ सूर्यवंशीबद्दल तर कधी कोणी काही त्यांचं नाव पण कोणी काढत नाही, पण अशा गोष्टीमध्ये मात्र उतरतात नेहमी. dr. Babasaheb Ambedkar आमच्या नसात, आमच्या श्वासामध्ये बसलेले आहेत. ते आमच्यासाठी देवता आहेत. आम्हाला माहिती नाही स्वर्ग कसा आहे, काय काय माहिती नाही, पण या पृथ्वीवर स्वर्ग त्यांनी आमच्यासाठी निर्माण केलेला आहे आणि ते आमच्यासाठी नेहमीच पूजनीय असणार आहेत. आणि अशा महापुरुषांबद्दल कोणी काही बोलत असेल, वाईट काही म्हणत असेल तर त्यांचा निषेध आहे, भलेही तो कुठल्याही पक्षाचा का असेना. प्रत्येक महापुरुषाने चांगल्यासाठी, भल्यांसाठी, लोकांना पुढे आणण्यासाठी आपलं आयुष्य झिजवलं आहे. अशा नेत्यांचे जर कोणी नाव घेत असेल तर तुमच्या पोटात का दुखावे, का मळमळ व्हावी? तुम्हाला घेऊ द्या ना नाव, काय फरक पडतो? नाव घेतलं तर तुम्हाला का त्रास होतो? तुम्हाला नाही नाव घ्यायला आवडत तर मग याला आम्ही काय करायचं? म्हणजे तुमच्यासाठी महापुरुष फॅशन असतील, पण आमच्यासाठी फॅशन नाही. आमच्यासाठी हे महापुरुष पॅशन आहेत. त्यांनीच या देशाला पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. आणि सगळा देश तुमच्याकडे डोळे लावून बघते की काहीतरी आमच्या विकासाचं काहीतरी बोलतील, आमच्या भल्याचं काहीतरी येईल, महागाईबद्दल काहीतरी येईल, शिक्षणाबद्दल काहीतरी येईल, बेरोजगारीबद्दल काहीतरी येईल मुद्दे. परंतु तुमच्याकडे या गोष्टींना बोलायला वेळच नाही. तुम्ही दुसरंच काहीतरी कुसपट काढता आणि त्याच्यावरच चर्चा करत बसता आणि त्यावरच लोकांचं लक्ष केंद्रित होतं आणि मेन मुद्दे बाजूला राहून जातात. का असं करायचं नेमकं? का महापुरुषांबद्दल तुमच्या मनात एवढी जळजळ आहे? करणाऱ्यांनी कामं केली, ते गेलीत, आता ती हयात नाहीयेत. पण हयात नसणाऱ्या लोकांबद्दल आपण बोलायचंच कशाला? तुम्ही तुमच्याबद्दल बोला ना. आम्ही कधी बोलले काय की हिंदूचं नाव घेऊन तुम्ही लोकांना इतकं फितवता, धर्माचं राजकारण करता? पण सगळे लोक गप्प आहेतच ना, ऐकून घेतच आहेत ना, तुमच्या मनासारखंच होतंय ना. कशाला एवढा त्रास करून घेताय? एक काळ असा होता की विरुद्ध पक्षाला सुद्धा इतका सन्मान मिळायचा, रिस्पेक्टनं बोलायचे, त्यांना बोलण्याचा अधिकार होता, आपलं मत मांडण्याचा अधिकार होता. आणि आज काहीच करू शकत नाहीये कुणीच, काहीच बोलू शकत नाही, मतं मांडू शकत नाही. तोंडाला पट्टी बांधून बसायचं काम आहे आता. कुणी जे बोलल त्याचा पत्ता कट. धन्य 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 सरकार, धन्य ते नेते आणि धन्य ती जनता जे अशा लोकांचं समर्थन करते. वाकून नमस्कार.